आपण आता, बापरे, पुढे बघा माकडे आहे, पुढे बघा माकडे, पुढे बघा माकडे. चलो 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 चलो.
कपडे खराब झाले तरी चालेल, धुवायचे आपल्याला.
भारी नजारा आहे. आलोय आम्ही कसे बसे वरती, खाली उतरताना वाट लागेल आता आमची.
बापो बापो बापो, जोर से भाई, जोर से.
बापरे.
भला मोरी रामा, भला तारी रामा, भला मोरी रामा, भला तारी रामा. Bye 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 bye. Hello.
मित्रांनो, आता आम्ही सकाळी सहा वाजता मलंगगडच्या पायथ्याशी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर सह्याद्री रॉक ॲडव्हेंचरचे लीडर दर्शनदादा यांनी आम्हाला मलंगगडच्या आणि बालेकिल्ल्याची बेसिक इन्फॉर्मेशन दिली. त्यानंतर आम्ही ट्रेकला सुरुवात केली. आज आपण इथे दोन टेक्निकल इव्हेंट करण्यासाठी आलो आहोत, ते म्हणजे पोल क्रॉसिंग आणि रॅपलिंग. मित्रांनो, जर तुम्ही कल्याणवरून मलंगगड बालेकिल्ल्याला येत असाल तर सर्वप्रथम कल्याण रेल्वे स्टेशनवर पोहोचा. तेथून तुम्हाला अंबरनाथ, वांगणी किंवा बदलापूरकडे जाणारी बस किंवा शेअरिंग ऑटो मिळेल. मलंगगड पायथा किंवा वाजूर गाव येथे थांबा. इथूनच ट्रेक सुरू होतो. मलंगगड हा साधारण दोन हजार सातशे फूट उंचीवर वसलेला किल्ला आहे. गड तीन भागांमध्ये विभागलेला आहे: मलंगमाची, सोनमाची आणि बालेकिल्ला. या गडाचं नाव मलंग बाबा या मुस्लिम साधूपासून पडलं, ज्यांनी इथे तपश्चर्या केली होती. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मीय लोक इथे दर्शनाला येतात, त्यामुळे हा गड धर्मसौंदर्याचे प्रतीक मानला जातो.
तर हाय गाईज, माझं नाव आहे मनाली आणि आता आपण चाललोय मलंगगड बालेकिल्ल्याला. तर बघू आता, ट्रेक तरी दीड दोन तासाचा आहे. बघू पुढे काय होतं, सांगेल मी तुम्हाला. माझा व्हिडिओ, हा माझा पहिला व्हिडिओ आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा.
इतिहासात मलंगगडाचं खूप महत्त्व आहे. चौदाव्या शतकात मलंग बाबा यांचं नाव या गडाशी जोडलेलं आहे. नंतर हा गड मराठ्यांच्या ताब्यात आला. सतराशे साठमध्ये इंग्रजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. या गडाने मराठा साम्राज्याचा संघर्ष आणि पराक्रमाचा साक्षीदार राहून इतिहासात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे.
मॅडम, कसं कसं वाटतं तुम्हाला टेक्निकल ट्रॅक करताना?
एकदम मस्त वाटत आहे, पण मी खूप थकलेली आहे.
हां, एवढ्यात?
अजून तर स्टार्टच झाला आहे ट्रेक. आता बघू पुढे माझे काय हाल होतात.
हां,
तुम्हाला दाखवेलच मी माझे कसे हाल होतात तर. तर गाईज, हा आहे हा आहे पायरी मार्ग आणि हे दगड वगैरे आहे तरी पण शूज आपले सटकून राहिलेले. चांगले शूज आहेत तरी पण हे हे वाले शूज आहे माझे, तरी थोडे कुठे कुठे सटकताय पाण्यामुळे. तुम्ही बघू शकता मी मी किती थकलेली आहे, आवाजावरून कळतंय. आणि हे आपले फ्रेंड्स, हाय करा.
सकाळी लवकर आम्ही प्रवासाला निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी, थंडगार हवा आणि शांत वातावरण प्रवास आणखीच सुखदायी करत होता. पायथ्याशी पोहोचल्यावर डोंगरांची उंची पाहूनच ट्रेकची मज्जा काय असणार आहे याची जाणीव झाली.
तू पुढे ना उलट मागे थांबले तर मागे राहशील.
आणि हा हा आपला सर्वांचा तुमचा लाडका मयूर वाघ सर, तुम्ही काही बोलू इच्छिता?
हो, आता मॅडम आपल्यासोबत आलेत टेक्निकल ट्रॅक करायला.
बोला मग. वगैरे नाही नाही, पण घाम येतो ना थोडा म्हणून, पण थकली वगैरे नाही आहे.
थकलो तुम्ही? अजिबात नाही. हो हो,
पण आपल्याला तर प्रॅक्टिस आहे ट्रेकिंगची,
अजिबात नाही. हो, हे नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे आपल्यासाठी.
हे इथून तिथपर्यंत फक्त नॉर्मलच आहे ते.
थोडी विश्रांती घेतो. आपण आता बापरे, पुढे बघा माकडे आहे. पुढे बघा माकडे, पुढे बघा माकडे. आमचा अर्धा ट्रेक झालेला आहे आणि थोडीफार दमलेली मी. बघू आता. चलो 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 चलो.
Let us go.
गाईज, आता पाऊस आलेला आहे खूप जोरात आणि सगळ्यांनी
हम्म भिजणारच आहे ना तरी पण.
चलो, क्या हालत हो गई भाई साहब मेरी.
<laughs> थक गए.
नहीं, मैं नहीं थकी हूँ.
मलंगगड हा साधारण दोन हजार सातशे फूट उंचीवर वसलेला किल्ला आहे. गड तीन भागांमध्ये विभागलेला आहे: मलंगमाची, सोनमाची आणि बालेकिल्ला. या गडाचं नाव मलंग बाबा या मुस्लिम साधूपासून पडलं, ज्यांनी इथे तपश्चर्या केली होती. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मीय लोक इथे दर्शनाला येतात, त्यामुळे हा गड धर्मसौंदर्याचे प्रतीक मानला जातो.
तर हा गाईज, आता आपल्याला इथं एक मागे तर आपल्याला आता इथं एक मागे दर्गा लागलेला होता.
जोरात बोल.
तिथून राईटला एक छोटी गल्ली टाईप आहे, तिथून आपण राईट घेतलेला आहे. तिथून आता आपण वरती चाललेलो आहे. तर बघा, थोडीशी थकली पण आहे मी, बट आपली आवड आहे फिरायची.
चला आता सुरुवात करूया ट्रेकची. सुरुवातीला दगडी पायऱ्या लागतात. आजूबाजूला गच्च झाडी, पक्ष्यांचा आवाज आणि थंड वारा वातावरण अगदी प्रसन्न करतं. थोडं थोडं वर चढत गेलं की खालील गाव आणि परिसर सुंदर दिसायला लागतो.
<laughs> नाही, पाच मिनिटं बाकी आता, लास्ट आठ मिनिटं. <laughs>
देवा,
आता चार मिनिटं बाकी आहेत बस, असं नाही.
थोडं लांब लांब होऊन या.
<laughs> हमारा टाइम टाइम ही गलत चल रहा है.
लागला मला हा नाद.
यस, ना नादलाय बेकार.
हा नाद मला या व्यक्तीपासून लागला.
हा, यस बॉस.
धुवायची आपल्याला.
हा गड पाहताना आपल्याला आपल्या पूर्वजांची आठवण येते. त्यांचा त्याग, संघर्ष आणि शौर्य अंगावर रोमांच उभे करतो. मलंगगडाने मराठा साम्राज्य आणि इंग्रज यांच्यातील लढाया पाहिल्या आहेत आणि आजही तो इतिहासाचं प्रतीक म्हणून उभा आहे.
चढाई करताना थोडा दम नक्की लागतो, पण वर गेल्यावर दिसणारे नजारे त्या सगळ्या कष्टांचं सोनं करून टाकतात. जसे जसे आपण वर जातो तसे ढग डोंगराला वेढून घेतात आणि गड आणखीच देखणा दिसतो.
हे काय रे, हवालदार असे काय करतात?
अरे पाय सटकत होता ना.
हवालदार आहेत, हवालदार आहेत.
शिंपी आला बा. नमस्कारम, सुस्वागतम. Okay done.
Hi guys, आता आपण आलोय मलंगगडच्या माथ्यावर, म्हणजे वरती आलोय आपण. आणि आता आपल्याला पोल पोल क्रॉसिंग करायची आहे. बघा सगळे आलोय मस्त आणि खूप सारं धुकं इथं आहे, खूप धुकं झालेलं आहे. एकदम भारी नजारा आहे. आलोय आम्ही कसे बसे वरती, खाली उतरताना वाट लागेल आता आमची.
मध्ये मध्ये थांबून आम्ही निसर्गाचा आनंद घेतला, पाणी प्यायलो, थोडा दम काढला आणि पुन्हा चढाई सुरू केली. ढग गडाला स्पर्श करताना दिसतात. कधी धुके दाटून येतं तर कधी डोंगरांच्या रांगांमध्ये सूर्याची किरणं चमकत असतात. हे दृश्य खरंच अविस्मरणीय आहे.
आपण आता झालोय रेडी, हार्नेस आणि हेल्मेट लावून आता आपण जाऊ वरती. सगळे आपल्या ग्रुपचे सगळे दादा वगैरे सगळे रेडी झालेले आहेत. बघा रेडी झालेले आहेत. आणि हा आपला मलंगगड.
ए भाई, कौन सा नेटवर्क है? ये झगड़ा चालू है, इसके लिए इधर आया था, पहाड़ पे गिर गया तो डर गया.
येणार आहे शिल्पी येणार आहे.
एक पकडो ना, व्हिडिओ पकडो.
ठंडी तो गई हमारी, नाचते नाचते गई ठंडी तो गई हमारी.
बापो बापो,
बापू जोर से भाई, जोर से.
ए भावा, आम्हाला नाही ते गोलबिल करता. आम्ही आपण पण महाराष्ट्र, आम्ही काय
मोठा भाई, ए फास्ट फास्ट.
अंगात आला अंगात.
ए, आता ठुमक ठुमक करा, चला बस झालं.
Johnny, Johnny, eating sugar,
Johnny yes papa.
no papa.
no papa, telling lies, no papa, open your mouth.
नाच रे मोरा नाच रे मोरा नाच.
हाय.
रे ढगांशी वारा झुलवा रे. आता तुझी पाळी मी तर देते ताळी. आता तुझी पाळी मी देते ताळी. मुळा नाच.
Jaydev, Jaydev,
एक होती आजी शोधू लागली बाजी.
Jaydev, Jaydev.
भोपळा काना माझ्या मना
मुलीच नव्हत्या रे काना माझ्या मना, मुलीच नव्हते रे काना माझ्या मना.
माझ्या विना. ए, तुझ्यासाठी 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 आलो मना. अरे काना रे तुझ्यासाठी आलो.
चलो. ऍक्शन.
इतिहास सांगतो की मलंगगड मराठ्यांच्या ताब्यात होता आणि नंतर इंग्रजांनी घेतला. या गडावरून लढाया झाल्या आणि आजही हा गड शौर्याचा साक्षीदार आहे. इथं उभं राहून त्या काळाची कल्पना केली तर अंगावर काटा येतो.
हात आहे ना, ते एक हात आहे इकडे लाव, इथे लाव, इथे लाव, इथे लाव. आणि तो हात आहे ना वरती सोडून बॅकला लाव.
तो ते- ते- त्याने त्याने रशी खेचली ना की लगेच पाय पुढे टाक.
आणि आहे ना, येत आहे ना, हा शोल्डरला लाव.
खाली बघा, खाली बघा, खाली बघा, खाली बघा, खाली बघा, खाली बघा.
सोड सोड सोड.
नाही नाही, तू पाय पुढे टाक.
सोड.
मम्मी पप्पा सगळे आले व्हिडिओ मध्ये. हा, स्माइल द्या ना, स्माइल द्या ना इकडे बघून, समोर बघून स्माइल द्या.
ए सोड, ए, सोड. रवी रवी
नाही नाही, काय नाही, काय नाही, चला चला. भाई मोठून चालतो.
खाली तर डोळे तर उघड भाई.
अहो मॅडम, व्हिडिओ येतोय तुमचा, रडताय काय?
आणि आता तुम्ही बघितलंच असेल, आपली पोल क्रॉसिंग ही सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. आणि हे पण बघितलं असेल की मी किती घाबरत होती. तोंड पण वरती मी केलं नाही होते, एवढी मी घाबरत होती. आणि खूप डेंजर असं ते पोल होतं आणि त्याच्यावरून जायचं, बापरे खतरनाक एकदम.
जशी जशी उंची वाढत जाते तशी तशी हवा थंडगार होत जाते. वाटेतून मागे वळून पाहिलं की संपूर्ण परिसर आपल्या खाली दिसतो. काही ठिकाणी वाट अरुंद होते तर काही ठिकाणी खडकाळ, त्यामुळे ट्रेक करताना थोडं काळजीपूर्वक चालावं लागतं.
सेंचुरी कंप्लीट. ए भला मोरी रामा, भला तारी रामा, भला मोरी रामा, भला तारी रामा. ए भाई भाई, भाई भाई, thank you.
मलंगगडावर उभं राहून जाणवतं की खरंच महाराष्ट्राची धरती किती समृद्ध आहे. तुम्हीही नक्की इथे भेट द्या आणि हा अनुभव घ्या. माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर हाय गाईज, आता आम्ही आलोय वरती आणि म्हणजे आपण पूर्ण वरच्या टोकाला आलोय मलंगगडच्या. आणि तुम्ही बघू शकतात इथं पाण्याच्या टाक्या आहेत. हे आपले टीमचे मेंबर लोक.
प्लेन क्रॅश होईल एखादी. हॅलो, आपला बोटवाला राहिला, आपला बोटवाला.
आणि भरपूर ठिकाणी मी ब्लॉग बनवलेला नाही आहे, कारण की मी इतकं डेंजर चढाई होती की मी तिथे ब्लॉग बनवला नाही आहे. नंतर तिथे खूप जास्त पाऊस पडत असल्याने मी व्हिडिओ काही घेतला नाही आणि अंधार पडायच्या आत आम्ही लवकरात लवकर रॅ रॅपलिंग करून खाली उतरलो.
फोटो काढू का? पाय स्ट्रेट, पाय स्ट्रेट. बॅक साईडचा रोप एकदम फास्ट मध्ये कर, स्पीडला जा मस्त. पाय घे खालती, पाय घे खालती. हा मस्त. हो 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 हो.
काय नाही, स्ट्रेट आमची.
हॅलो.
तर हाय गाईज, आता आम्ही आलोय, म्हणजे रॅपलिंग केली आम्ही आणि खाली उतरलो आणि खूप सारा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे आम्ही काही ब्लॉग तयार केला नाही. सो आता आम्ही डायरेक्टली रॅपलिंग केली आणि खाली उतरले आणि घसरती ट्रेक होता थोडा, पाऊस खूपच जोरात चालू होता, त्याच्यामुळे मी काही केला नाही. आता आम्ही खाली पोहोचलोय आणि हे आहे एक मस्त नदीसारखं जे काही म्हणत असतील त्या तिथं आम्ही आलोय. तुम्ही बघू शकता सगळ्यांना, हे आमची टीम आहे. ए इकडे बघा सगळे, मयूर हा ब्लॉग, हे आमचे मेंबर टीमचे. ट्राय करते पहिला ब्लॉग. ही चालली आहे मजा मस्ती. लय. कशाला?
तर मित्रांनो, माझा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.